नमस्कार मित्रांनो, S S C G डीची P E T व पी एस टीचा रिझल्ट आला आहे आणि आता काही मुलं हे मेडिकलसाठीही क्वालिफाय होतील पी ई टी व पी एस टी नंतर. तर त्यामध्ये भरपूर मुलं नवीन असतील तर त्यांना मेडिकलचा पूर्ण अनुभव नाही किंवा कधी मेडिकल दिलेलं नाही, तर त्यांना नॉर्मल पॉईंटमध्येही मेडिकलचे पॉईंट पडू शकतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा मेडिकल विषयीच राहणार आहे. मेडिकलमध्ये काय काय होतं, कसं होतं, मेडिकलचे काही पॉईंट आहे मी जे पहिले पहिले व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. परंतु त्या व्हिडिओमध्ये मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की सर या पॉईंटविषयी कसं, त्या पॉईंटविषयी कसं. तर मी सर्व पॉईंट आज या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास तुमच्या मित्रांनाही शेअर करा. जो मी मागंचा व्हिडिओ टाकला होता मेडिकलविषयी, त्यावरती भरपूर मुलांनी काही कमेंट केल्या होत्या, तर ते पॉईंट मी त्या व्हिडिओमध्ये कव्हर करू शकलो नाही. तर त्यावरच आपण आज डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे आणि त्या मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स, माझ्या पर्सनल अनुभवानुसार मी तुम्हाला सांगणार आहे की मेडिकलमध्ये काय काय होतं. जसं की तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघितला असेल, ज्यामध्ये मी माझी एस एस सी जी डीची संपूर्ण जर्नी सांगितली आहे आणि एस एस सी जी डीमध्ये मेडिकल कसं होतं हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, कारण की मी ते मेडिकल स्वतः दिलेलं आहे आणि मी आर्मीचेही दोन ते तीन वेळेस मेडिकल दिलेलं आहे. तर त्यामुळे मला चांगला मेडिकलचा अनुभव झालेला आहे. तोच मी अनुभव तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. जसं की मित्रांनो, एस एस सी जी डीमध्ये प्रत्येक स्टेप ही खूप महत्त्वाची असते. जसं की तुम्ही आता पेपर देऊन पास पेपर पास होऊन आलेले आहे, त्यानंतर तुमची P E T P S T होईल, मेडिकल होईल व फायनल कट ऑफ लागेल. तर तुम्ही एकाही स्टेपमध्ये जर बाहेर झाले तर तुम्ही पूर्ण भरतीतून बाहेर होता. त्यामुळे मेडिकलविषयी संपूर्ण जाणून घेणे तुमच्यासाठी गरजेचं आहे आणि काही छोट्या मोठ्या पॉईंट आहे जे तुम्हाला तुमच्या गलतीमुळे पडू शकता आणि तुम्ही त्याच्यात डिस्क्वालिफाय होऊ शकता. तर अशी चुकी होऊ नये म्हणून मी तुम्हाला त्या पॉईंटविषयी सर्व काही माहिती सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. आणि हो मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक भरतीसाठी उपयोगी आहे. जसं की तुम्ही स्टेट गव्हर्नमेंट व सेंट्रल गव्हर्नमेंट कोणत्याही फोर्सच्या नोकरीची तयारी करत असेल तर लगभग मेडिकल ह्याच प्रकारे होतं व तुम्हाला हेच मेडिकलमध्ये हेच बघितलं जातं, तर त्यामुळे सर्वांसाठी उपयोगी आहे. भरतीमध्ये मेडिकल का घेतलं जातं हे तर तुम्हाला माहीतच आहे की तुम्ही देशाचं रक्षण करण्यासाठी बॉर्डरवर जाणार आहात, तर तुम्ही फिट असायला हवे आणि तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमची ड्युटी चांगली करू शकाल यासाठी तुम्हाला मेडिकलमध्ये तुम्हाला फिट असणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, माझं मेडिकल हे पुण्याला झालं होतं. मेडिकल चांगल्या प्रकारे घेण्यात आलं होतं. सी आर पी एफ सेंटरला तळेगाव दाभाडेला मेडिकल होतं, जिथे की तुमची तुमचं चांगले मेडिकल घेतलं जातं आणि काही मुलांचं नागपूरलाही मेडिकल होतं. तर मित्रांनो, माझं तर पुण्याचा एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला की मी मेडिकलला गेलो तेव्हा मनात भीती होती की मी पहिलेही मेडिकलमध्ये कटलेलो आहे तर यावेळेस बी कटू शकेल आणि मला मार्क्सची चांगली लीड होती, तर अजूनच जास्त भीती होती की जर कटलो तर मी बाहेर होऊन जाईल आणि माझ्या नोकरी लागण्याचं स्वप्न स्वप्नच राहून जाईल. तर मित्रांनो, मेडिकल मेडिकलमध्ये तुमचे काही नॉर्मल पॉईंट असतात व काही मेजर पॉईंट असतात. मेजर पॉईंट्स ते असतात ज्यामध्ये तुम्ही कटण्याचे जास्त चान्सेस आहे किंवा ते पॉईंट निघत नाही आणि नॉर्मल पॉईंट जे असतात की ते एक एक्सपिरियन्स डॉक्टर दुसऱ्या एक्सपिरियन्स डॉक्टरला तुम्हाला रेफर करतो की हा पॉईंट चेक करा आहे किंवा नाही. त्यासाठी तुम्हाला रिमेडिकलही रिमेडिकलची संधी मिळते व त्यामध्ये तुम्हाला तुमचा जर पॉईंट नसेल तर तुम्हाला क्लिअरन्स भेटतं. आणि तर मित्रांनो, आज आपण एक एक पॉईंटचं डिटेल माहिती घेऊया. तर सर्वात पहिलं सुरुवात करूया आपले ज्ञानेंद्रिय. हे जे ज्ञानेंद्रिय असतात यांना जर तुम्हाला पॉईंट असेल तर जास्त चान्सेस आहे की तुम्ही मेडिकलमध्ये फेल होसाल, कारण की तुमचे ज्ञानेंद्रिय हे तुमचे हार्ड पॉईंट आहे जे की निघू शकणार नाही. तर तर मित्रांनो, सर्वात पहिले तो कान. तर तुम्ही मेडिकलला जाताना काही काळजी घ्या, जसं की तुमच्या कानातला मळ काढून जा आणि आंघोळ करताना स्वच्छ कान धुवून जा, जेणेकरून तुम्हा तुमचा मेडिकल जो डॉक्टर करतोय त्याला काही प्रॉब्लेम यायला नको. सर्वात पहिलं तुमच्या कानाचा पडदा चेक केला जातो. तुमच्या कानामध्ये डाग वगैरे आहे का? पांढरा डागाची समस्या भरपूर मुलांना असते. डाग आहे का ते चेक केलं जातं आणि तुम्हाला आवाज क्लिअर येतो का तेही चेक केलं जातं. जसं की तुम्हाला एक दूर ठेवतात थोडं आणि मागून तुमचं नाव विचारतात किंवा तुम्हाला तुमचं गाव काहीही विचारू शकते, ते तुम्ही क्लिअर सांगता का तेही बघतात. आणि कानामध्ये जास्तीत जास्त दोन ते तीनही पॉईंट आहे, कानाचा पडदा, कानातला डाग आणि तुमचा कानातला मळ, या गोष्टीमध्ये तुम्हाला पॉईंट पडू शकतो. तर तुम्ही याची काळजी घ्या. त्यानंतर येतो तुमचा डोळा. तर मित्रांनो, डोळ्याविषयी अनेक पॉईंट आहे. डोळा हा तुमचा खूप मेन आहे. जसं की कान सांगितलं आहे तुम्हाला की कानात कान का चेक केला जातो, तर तुम्हाला आवाज हा क्लिअर यायला हवा. तुम्ही फोर्समध्ये ड्युटी करणार आहे तर तुम्हाला गोळीचा आवाज या कोणत्याही प्रकारची ड्युटी करताना आवाज हा क्लिअर यायला हवा, म्हणून कानाची टेस्ट चांगली केली जाते. त्यानंतर डोळ्याचंही तसंच, तुम्हाला येणारं दुश्मन हे प्रत्येक दुश्मना दुश्मनावर तुमची नजर चांगली हवी त्यासाठी. आणि तुमची जेव्हा तुम्ही बंदूक चालवसाल तेव्हा तुमचा यम म्हणजे तुमचा निशाणाही एक क्लिअर हवा, त्यासाठी तुमच्या डोळ्याच्याही खूप टेस्ट केल्या जात्या, ज्यामध्ये कान आणि डोळा हे दोन महत्त्वपूर्ण भाग आहे. तर डोळ्यामध्ये तुमचं दूरदृष्टी व निकटदृष्टी हे दोन पॉईंट चेक केले जाते. मतलब तुम्हाला एक चार्ट लावलेला असतो, त्या चार्टवर काही अक्षरं असतात, ते तुम्हाला जसं की तुम्ही डॉक्टरजवळ तुमचे डोळे चेक करण्यासाठी गेले असेल तर सेम तसंच असतं, फक्त डॉक्टरमध्ये डॉक्टरजवळ जे असतं ते काचामध्ये दाखवतात आणि इथे हे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या समोर ठेवलेलं असतं. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एक डॉक्टर असतो, ते डॉक्टरने एक डोळा झाकून घेतो आणि एका डोळ्याने बघायला लावतो आणि त्यानंतर दुसरा डोळा झाकून घेतो आणि दुसऱ्या डोळ्याने बघायला लावतो. जर तुम्हाला तुमचे डोळे सिक्स बाय सिक्स असेल तर काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर चष्मा असेल, जर तुम्हाला चष्मा असेल आणि तोही जास्त पॉईंटचा असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही एका चांगल्या डॉक्टरची सल्ला घ्या आणि तिथे तुमचे डोळे नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा पॉईंट अगोदरच कव्हर होईल किंवा अगोदरही कळेल, अगोदरच कळेल, त्यावर तुम्ही योग्य इलाज करून तोही सुधारू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या डोळ्यामध्ये कलर ब्लाइंडनेस नावाचा जो पॉईंट असतो तोही चेक केला जातो. तुम्हाला जर अक्षरामध्ये कलर समजत नसेल, जसं की ज्या मुलाला हा पॉईंट आहे कलर ब्लाइंडनेसचा, त्याला कलरामधले भेद ओळखता येत नाही किंवा कलरामधलं साम्य ओळखता येत नाही, तर हा पॉईंट ही या पॉईंटला आतापर्यंत तर काही इलाज निघाला नाही. जर हा पॉईंट असेल तर तुम्ही शंभर टक्के डिस्क्वालिफाय होणार. जर होऊ शकला तर चुकीनं जाऊ शकता, परंतु डिस्क्वा डिस्क्वालिफाय होसाल. आणि त्यानंतर डोळ्यामध्ये अजून तुमचा कॉर्निया चेक केला जातो. त्यानंतर तुमच्या डोळ्याला जर तिरळेपणा असेल तर तेही चांगल्या प्रकारे चेक केला जातो व एक पेन पॉईंट असतो, ज्यामध्ये पेन हा तुमच्या डोळ्यापुढे समोर धरला जातो व तुमच्या दोन्हीही पुतळे एकाच वेळेस एका ठिकाणी येतात का तेही बघितलं जातं. आणि तुमचे दोन्ही डोळे वेगळे-वेगळे लागतात का तेही चेक केलं जातं. काय काही काही मुलांचं असं असतं की दोन्ही डोळे वेगळे-वेगळे लागत नाही, एकाच वेळेस लागतात, तेही चेक केलं जातं. आणि आता त्यानंतर आपण बघूया नाक. तर मित्रांनो, नाकामध्ये काही मुलांची समस्या असते की हाड वाढलेलं असतं, तर तोही पॉईंट पडू शकतो. जर तुम्ही त्याचं ऑपरेशन केलेलं असेल तर तो तुम्हाला पॉईंट पडणार नाही, परंतु नाकामध्ये फक्त हा एकमेव पॉईंट आहे की जो पडू शकतो, हाड वाढलेलं. आणि त्यानंतर तुमचं नाक जर तिरपं असेल किंवा नाकाच्या वरच्या भागाला जर तुम्हाला कुठे टाचे पडलेले असेल किंवा नाक मोडलेलं असेल तर हाही पॉईंट तुम्हाला पडू शकतो. त्यानंतर येतो तुमचे दात. दात मित्रा मित्रांनो असं काही नाही की तुमचे दात पूर्ण मोजून घेतल्या जाते, फक्त तुमचे दात क्लिअर आहे का ते बघता. जास्त दात समोर असेल तर पॉईंट पडू शकतो. तसं तर आजपर्यंत मी तर बघितलेला नाही पॉईंट पडलेला, परंतु पडतो म्हणतात. आणि त्यानंतर तुमचे दाता दाता किडलेले आहेत का ते बघतात. जर तुम्ही दात बसवलेला असेल तर तो चालून जाईल, कारण की इतकं कळत नाही आणि मोस्टली ते चालून जातं. त्यानंतर तुमची जीभ बघितल्या जाते, जिभेला डाग आहे का किंवा जीभ तुटलेली तर नाही हेही बघितलं जातं. आणि तुम्हाला तुमचं बोलणं बघण्यासाठी तुम्हाला काही अक्षरं वाचून दाखवावे लागतात. तुमचे जर काही शब्द बोबडे किंवा तोतडे येत असेल तर त्यासाठी तुम्हाला पॉईंट दिला जातो. त्यानंतर तुमच्या तोंडावर कुठेही लागलेलं नसावं, जे की जास्त मोठं आहे, गोंदलेलं नसावं. तुम्ही गोंदलेलं मी तुम्हाला ते सांगणारच आहे की गोंदणं कुठपर्यंत चालतं, केवढं चालतं आणि कुठे कुठे चालतं. जर तुमच्या तोंडावर कोणत्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारची गोष्ट असेल तर त्याला तुम्हाला पॉईंट मिळू शकतो व तो पॉईंट पुढे क्लिअर होऊही शकतो. मी तुम्हाला जेही पॉईंट सांगत आहे त्यामध्ये काही पॉईंट हे डॉक्टरकडून सुटू शकतात आणि तुम्ही मेडिकलमध्ये पास होऊ शकतात. मी सांगितलंय म्हणून तुम्हाला पॉईंट पडणार असं काहीही नाही आहे, परंतु ज्या गोष्टीवर पॉईंट पडू शकतो मी त्याच गोष्टी तुम्हाला सांगत आहे आणि हे सर्व काही माझं चेक झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. मी सांगितलेल्या सर्व गोष्टींची काळजी घ्या व सर्व गोष्टी या डॉक्टरांना दाखवा, कारण की मित्रांनो तुम्हाला जर नोकरी लागत असेल तर प्रत्येक प्रयास तुम्ही करून बघायला हवा. आणि त्यानंतर इथं तुमचा गळ्याच्या खालचा भाग, खांदे एका सरळ रेषेत हवे. खांदेही जर तुमचा एक खांदा खांदा वर आणि एक खांदा खाली असेल तर त्याचाही तुम्हाला पॉईंट पडणार. आणि त्यानंतर येतो तुमचे हात. तर मित्रांनो हातामध्ये अँगलचा पॉईंट खूप पडतो. अँगलमध्ये जर तुम्हाला काही सेंटीमीटरचा फरक असेल तर तो चालून जाईल. त्यानंतर तुमचा हात टिचलेला असेल तर भरपूर मुलांचे कमेंट येतात की सर हात माझा मोडलेला आहे किंवा हात टिचून बरा झालेला आहे किंवा माझ्या हातात ऑपरेशन झालेलं आहे. तर मित्रांनो ऑपरेशन जर पाच टाके ते सहा टाक्याच्या वरती असेल तर ते ऑपरेशन चालणार नाही, ते त्यांना कळून जाईल. किंवा काही ऑपरेशन असे आहे की ते दिसत नाही, भरपूर दिवस झाल्यानंतर ते मतलब बुजून जातात आणि त्यानंतर काही ऑपरेशन हे दुर्बीणद्वारे केलेले असतात, तेही चालून जातात. तर मित्रांनो, जर तुमच्या हाताला तुमचा हात जर अँगलमध्ये बुडलेला असेल आणि तो पूर्ण वाकत असेल आता पॉईंट, तर तो चालणार नाही, तो पॉईंट पडेल. आणि तुमचा हात जर मला कुठेही टिचून बरा झालेला असेल तर तो शंभर टक्के चालेल. त्यानंतर येतो तुमचा बोटं. तर मित्रांनो, बोटामध्ये तुमचा पॉईंट हा आहे की जर लहानपणी कोणाचं बोट तुटलेलं असेल तर तो शंभर टक्के अनफिट आहे. त्यानंतर जर एखाद्याचं बोट कुठं आज आपल्या गावाकडे जास्तीत जास्त बोट हे कावरात जातात, हापशीमध्ये जातात, तर तेही तुम्हाला पॉईंट पडतो, कारण की माझा मित्र स्वतः त्यात डिस्क्वालिफाय झालेला आहे. त्यानंतर तुमच्या हाताला घाम येणे किंवा सहा बोटं असणे हा सुद्धा पॉईंट आहे. परंतु हाताला जो घाम येणे हा पॉईंट तुम्ही वाचवू शकता. जेव्हा तुम्ही मेडिकलला उभं राहाल त्याच्या अगोदर तुमच्याजवळ एखादी दस्ती किंवा एखादा कपडा ठेवा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा तुमचा हा पॉईंट चेक करत असेल तेव्हा तुम्ही लगेच हात पुसून त्याच्या हातात द्या, जेणेकरून तुम्ही हा पॉईंट वाचू शकता. हा पॉईंट जास्तीत जास्त मुलांना पडत नाही, कारण की हा पॉईंट वाचू शकतो. आणि त्यानंतर तुमच्या हाताला थरथरी जर कंपन होत असेल तर हाही एक पॉईंट आहे, हा पॉईंटही तुमचा चेक केला जातो. तर मित्रांनो, तिथे घाबरायचं काहीच काम नाही. जर तुम्ही घाबरत असेल तर शंभर टक्के तुमच्या हाताचं कंपन होईल आणि तुम्हाला पॉईंट पडू शकतो. आता राहिला विषय मित्रांनो टॅटूचा. तर माझ्या मी जेव्हा मेडिकल केलेलं आहे तेव्हा चार सेकंड चार सेंटीमीटरच्या आतमधला टॅटू हा चालत होता आणि त्याचं टॅटूचं मेजरमेंट करून हे तुमच्या जे नोकरीचे डॉक्युमेंट असतात त्यामध्ये लिहून टाकत होते की याच्या या या हातावर टॅटू आहे. तर माझ्या वेळेस तर चालला होता, यावेळेस चालेल किंवा नाही मी हे तुम्हाला सांगू शकत नाही. तर मित्रांनो, टॅटू हा तुमच्या आतल्या भागाला हवा, आतल्या आतल्या भागावर हवा, जेणेकरून तुमच्या हातावर तो दिसणार नाही कुठेही. त्यानंतर तुमचा येतो छाती. तर मित्रांनो, तुमचा छातीचा हा एक्सरे केला जातो, जसं की एक्सरे, ब्लड आणि युरिन टेस्ट या सर्व एका ठिकाणी होतो. तर छातीमध्ये तुमची धडकनही मोजली जाते. जर तुमची धडकन तेज असेल किंवा कमी असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला पॉईंट मिळू शकतो. त्यानंतर तुमचं मित्रांनो छाती झाल्यानंतर काही प्रायव्हेट पार्ट येतात, त्या प्रायव्हेट पार्टमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर पॉईंट पडतात. जसं की तुमचे अंडकोश, अंडकोश जर एक असेल तर तिथे तुम्हाला पॉईंट पडेल. हे सर्व काही तुम्हाला ओपन करून चेक केलं जातं. तिथे कोणत्याही प्रकारची लाज न बाळगता चांगल्या प्रकारे चेक करून घ्या. आणि त्यानंतर येतो तुमचं पेनिस. पेनिसला पेनिसचा जो पुढचा भाग आहे तो जर मागं गेला नाही तर तिथेही तुम्हाला पॉईंट पडतो. आणि त्यानंतर येतं तुमचं एनस. एनसमध्ये जर तुम्हाला पाईल्स वगैरे किंवा फिशर अशा काही बिमाऱ्या असेल तर त्याचाही तुम्हाला पॉईंट पडतो. हे सर्व काही क्लिअर क्लिअर चेक केलं जातं. तर त्यामुळे तुमचे जे अंडर आर्म्स त्याचे चांगल्या प्रकारे साफसफाई करून जा आणि क्लीन करून जा. आणि मित्रांनो, कुठेही डॉक्टरला असं महसूस होणार नाही की तुम्ही एक वर्दी घालण्याच्या लायकीचे नाही आहे. असं कोणतीही गोष्ट करू नका मेडिकलमध्ये, जेणेकरून तुम्ही डॉक्टरच्या नजरामध्ये चांगले राहा आणि ते तुम्हाला साथ देतील, तुम्ही त्यांना साथ द्या.
प्रायव्हेट पार्ट झाल्यानंतर तुमचे पाय, तर मित्रांनो पाया पायामधील अंतर हे जास्त नको आणि कमी नको, जे तुमचे गुडघे आहे त्यामधील अंतर. तर मित्रांनो तुम्हाला मी पॉईंटचे नाव सांगत नाहीये, कारण की तुम्ही नवीन मेडिकलला जाणार आहे, ते पॉईंटचे नाव काय आहे तुम्हाला हे समजणार नाही मी कशाविषयी बोलतोय. त्यामुळे तुम्ही ते टेलिग्राम चॅनलवर बघू शकता. मी त्यामध्ये हार्ड नॉर्मल पॉईंट व हार्ड पॉईंट किंवा मेजर पॉईंट कोणते सर्व काही टेलिग्राम चॅनलवर टाकला आहे. तुम्ही लिंक बघू, लिंक दिलेली आहे तुम्हाला, त्यावर जॉईन करू शकता. तर मित्रांनो पायातलं अंतर हे जास्त नको आणि कमी नको. फ्लॅट फूटविषयी सांगायचं झालं तर मित्रांनो तुम्ही हा पॉईंट वाचू शकता. तुम्ही पाय काढताना केव्हाही फक्त आणि फक्त पंजावर आणि टाकावर चाला, मधला भाग टेकवण्याचा प्रयत्न करू नका, ॲटोमॅटिक तुमचा फ्लॅट फूट वाचेल. फ्लॅट फूट हा पाण्यामध्ये चेक केला जातो. त्यानंतर पायाला जर तुमचे बोटाचा प्रॉब्लेम असेल, एखादं बोट तिरपं असेल तर एवढं तेवढं चालून जातं, कारण की पायाविषयी एवढं काही नाहीये. फक्त तुमचा पाय मुडलेला असेल आणि तो जास्त अँगलला वाकत असेल तर तो पाय चालणार नाही. आणि तुमच्या पायाला कुठं टाके वगैरे जास्त पडलेले असेल किंवा तुमचा पाय जळालेला असेल तर तेही चालून जातं. फक्त आणि फक्त जोही डाग असेल तुम्हाला तो डॉक्टरांना सांगू नका की सर आता पडलेला आहे, त्यांना सांगा की सर लहानपणापासूनच मला हा डाग होता. आणि मित्रांनो जर तुम्हाला खरंच जास्त मोठा प्रॉब्लेम असेल, जसं की तुमचं एखादं मोठं ऑपरेशन झालं असेल, तर ते जरूर डॉक्टरांना कळवा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याचा प्रॉब्लेम आता जरी तुम्ही आता मेडिकल फिट झाले तरी तुम्हाला ट्रेनिंग करता वेळेस याचा शंभर टक्के प्रॉब्लेम येईल आणि तुम्हाला घरी यावं लागेल. आणि जे छोटे मोठे ऑपरेशन आहे, जसं की अपेंडिक्स किंवा एखादं दुर्बीण ऑपरेशन केलेलं असेल तुम्ही आणि तुम्हाला माहिती आहे की माझं सर्व काही क्लिअर झालेलं आहे, मला त्याचा काहीही त्रास नाही आहे, तर कृपया ते सांगू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचा पॉईंट पडणार नाही. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही फिट आहे तेव्हाच तुम्ही पाच किलोमीटर रनिंग पार करून आणि तुम्ही मेडिकलसाठी आलेले आहे, हेही डॉक्टरांच्या लक्षात असतं. आणि मित्रांनो कोणत्याही डॉक्टरचा हेतू हा तुम्हाला पास किंवा नापास करण्याचा नसतो, त्याला फक्त एक फिट सोल्जर हवा असतो, तो फक्त तेच शोधतो. आणि तुम्हाला तुम्ही जर मेडिकलमध्ये वारंवार फेल होत असेल किंवा अनफिट होत असेल तर कृपया ज्या गोष्टीमध्ये मेडिकल नाही आहे त्याची तयारी करा आणि त्यामध्ये नोकरी घ्या. तर मित्रांनो भरपूर मुलं हे वेटचंही विचारतात, तर वेटचा तसा काही प्रॉब्लेम येत नाही. हाईटनुसार वेट तर लागतं, परंतु तुमचं पन्नास किलोच्या पुढं वेट हवं. जर जास्त वेट असेल, ओव्हर वेट, तर तुम्हाला कमी करण्यासाठी चान्स देतात व तुम्हाला टाईम देतात की इतक्या दिवसामध्ये कमी करावे. आणि मित्रांनो डॉक्युमेंट डॉक्युमेंटविषयी मी तुम्हाला परत एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलसोबत जुळून जा आणि जास्तीत जास्त मित्र आपल्या चॅनलसोबत जोडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मलाही तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन येत राहील. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.